सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून सातारा लोकसभेसाठी माजी मंत्री शशिकांत शिंदे यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालाय. याबाबत 2 दिवसात घोषणा होणार असून सोमवार 15 रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. यासाठी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे उपस्थित राहणार आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी महायुती आणि महाआघाडी महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला नाही. महाविकास आघाडीत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे मतदारसंघ असला तरी उमेदवारी निवडीवरून पेच निर्माण झाला होता. खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीच्या कारणावरून माघार घेतली, त्यामुळे पक्षापुढे उमेदवार कोण द्यायचा हा प्रश्न होता. यासाठी शरद पवार यांनी साताऱ्यात बैठक घेतली होती. त्यानंतर 2 दिवसात उमेदवार ठरवू असे सांगितले होते. आता या घटनेला 8 दिवस होऊन गेल्यानंतर साताऱ्याचा उमेदवार जवळपास स्पष्ट झाला आहे. याबाबत मंगळवारी किंवा बुधवारी घोषणा होऊ शकते. पवार यांनी माजी मंत्री शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे हे सोमवार 15 रोजी सातारा लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरणार आहेत. यावेळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह इंडिया आघाडीचे जिल्ह्यातील नेतेही उपस्थित राहणार आहेत. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा सातारा उमेदवारीचा तिढा सुटलेला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.